इतिहासात पहिल्यांदाच Khed तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक होणार, बिनविरोध होणारी परंपरा खंडित. Khed तालुका खरेदी विक्री संघाची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजेच 1947 रोजी झाल्यापासून सर्व पंचवार्षिक निवडणुका बिनविरोध झाल्या आहेत. संघाच्या इतिहासात पहिल्यांदाच सन 2025ची पंचवार्षिक निवडणूक मतदानरूपी निवडणूक होत आहे. याआधी Khed तालुका खरेदी विक्री संघाची बिनविरोध होत होती. दिनांक 27 फेब्रुवारी रोजी माघारीच्या दिवशी आमदार बाबाजी काळे यांच्याकडून अनेकांची मनधरणी करत 9 जागा बिनविरोध करण्यात त्यांना यश आल्याचे सूत्रांकडून कळते आहे. 18 जागांसाठी या निवडणुकीत एकूण 53 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. यामध्ये 36 जणांनी उमेदवारांनी उमेदवारी अर्ज माघार घेतल्याने 9 जागा बिनविरोध झाल्या असून उर्वरित 9 जागांसाठी 17 उमेदवार रिंगणात असल्याची माहिती महावार्ता लाईव्हला मिळाली आहे. बिनविरोध निवडून आलेले उमेदवार पुढीलप्रमाणे असून यामध्ये अ वर्ग आळंदी गटातून स्वामी एळवंडे, अ वर्ग Khed गटातून खंडेराव थिगडे, अ वर्ग वाडा गटातून अरुण सोमवंशी, महिला प्रतिनिधी राखीव प्रतीक्षा पाचारणे, महिला प्रतिनिधी राखीव पूजा कचाटे, अनुसूचित जाती जमातीमधून कल्याणशील देखणे, इतर मागासवर्गीय प्रतिनिधी गटातून दत्तात्रय सातपुते, बिगर शेती सोसायटी प्रतिनिधी मुकुंद धायबर, प्रोसेसिंग व कन्झ्युमर्स संस्थांनी निवडलेल्या प्रतिनिधी गटातून हिरामण सातकर यांची बिनविरोध निवड झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. निवडणूक लागलेल्या 9 जागेसाठी आमदार बाबाजी काळे, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील व सहकार महर्षी साहेबराव सातकर गटाचे कार्यकर्ते यांची शक्ती पणाला लागणार यात शंका नाही. Khed तालुका खरेदी विक्री संघ कोणाच्या ताब्यात जाणार याकडे तालुक्यातील जनतेचे लक्ष लागले आहे.